माननीय अजितदादा जे बोलतात ते खरं करून दाखवतात, हे आपल्या सगळ्या महाराष्ट्राला आणि सर्वांना माहिती आहे. आणि माझ्यासारख्याला संधी मिळालेली आहे ती केवळ त्यांच्या या डायनॅमिक नेतृत्वामुळेच. त्यांनी जी संधी दिली, त्याचबरोबर आमचे ज्येष्ठ नेते कार्याध्यक्ष राष्ट्रीय प्रफुल्ल पटेल साहेब, आमचे प्रदेशाध्यक्ष sunil tatkare साहेब, ज्येष्ठ नेते भुजबळ साहेब, या सर्वांनीच एक मताने निर्णय घेऊन आम्हा दोघांनाही संधी दिलेली आहे. या संधीचा आमच्या स्वतःसाठी जो उपयोग आहे त्यापेक्षा समाजहितासाठी, जनतेसाठी, सर्वसामान्यांसाठी जास्तीत जास्त या पदाचा आम्ही दोघंही उपयोग करू. दादांचं नेतृत्व सगळ्यांना आपल्याला माहिती आहे आणि आम्हाला खरोखर खूप आनंद होतो आहे की आम्हा दोघांनाही सर्वसामान्य माणसाला संधी मिळालेली आहे. कुठली पार्श्वभूमी नाही, पण आमचं स्वतःचे कष्ट आणि पक्षासाठी जे काम केलेलं आहे किंवा समाजासाठी जे काम केलेलं आहे त्याचं आज खऱ्या अर्थाने न्याय मिळालेला आहे.